नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याण उपशहर प्रमुख दिनेश शेटे यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा करण्यात आला. कुठल्या प्रकारचा वाया खर्च न करता शिवसेना पक्षाने दिलेले शिकवण ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या हेतूने.
दिनेश शेटे यांनी आपला वाढदिवस अभिनव शाळेमधील विद्यार्थ्यांसोबत गरजू विद्यार्थ्यांना छत्री वाटप करत उत्साहात साजरा केला. दिनेश शेटे नेहमी आपला वाढदिवस असो वा कुठला कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम असो, हे नेहमी समाजकार्यातून आपला वाढदिवस व कार्य साजरा करत असतात आणि युवा पिढी असो व नागरिकांना एक चांगला संदेश देण्याचे काम आपल्या या कामाच्या माध्यमातून ते देत असतात. तसेच शहराचा विकास कसा करता येईल ते नेहमी आपल्या पक्षाच्या माध्यमातून लोकांची सेवा करत असतात. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ शिवसेना सदस्य चंद्रशेखर देशपांडे, उपचार संघटक शिवसेना प्रदीप साळवे, उपशाखा प्रमुख सारंग केळकर, गटप्रमुख तुषार केळकर, सुनील पवार आदी मान्यवर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.
सांगणार आहे, आज आपला वाढदिवस आहे आणि आपण आज वाढदिवसाचा फालतू खर्च न करता एका शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी आपण आज खाऊ आणि छत्र्यांचं वाटप केलं, तर काय सांगणार?
नाही, आम्ही दरवर्षीचं म्हणजे मला वाढदिवस सेलिब्रेशन करण्याची फारशी आवड नाही आहे. म्हणजे लहानपणाच्या काळात वाढदिवस आमचा कधी सेलिब्रेट माझा स्वतःचा झालेला नाही, त्यामुळे मला सेलिब्रेशन करण्याची फारशी काही इच्छा नाही. पण आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी व्हायला पाहिजे या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम करत असतो. कधी जा वृक्षारोपण करत असतो, कधी काही झाडं लावत असतो. आता काही मागच्या ज्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटले, स्कूल बॅग वाटल्या, आता दहा नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटले. अशा पद्धतीने एक उपक्रमाद्वारे थोडी प्रसिद्धी कमी आणि पण एक कार्यरत राहावं या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम करत असतो. त्याप्रमाणे मग आज मला असं वाटलं की अचानक ठरलं माझं प कालच सरांशी बोलणं झालं की सर तुझे मुलं किती आहेत, तर सर बोलले की बाबा शंभर सव्वाशे मुलं की जे गरजू आहेत जास्त याच्यामध्ये. म्हटलं मला छत्र्या द्यायच्यात, पण तेवढं तर काही देऊ शकत नाही मी पण आत्ता, तर तुम्हाला बी काहीतरी म्हणजे तुम्हाला जेवढं द्यायचं तेवढं द्या, तुम्ही जे द्याल तर आम्हाला ह्या पाहिजेच आहे याच्यामध्ये. त्याप्रमाणे म्हटलं मग आज पावसाळा आहे, अनायस आहे आणि मग त्यामुळे मी छत्र्या घेतल्या. त्या छत्र्यांवरती नावं सिम्बॉल विम्बॉल हे करण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे त्याच्यामध्ये, त्या गोष्टीमध्ये. त्या मुलांना त्याचा उपयोग व्हावा, ते त्या आप ज्यांना उपयोग होतो तो ॲटोमॅटिक त्याचं ऋण मानतोच त्याच्यामध्ये, बाबा मला एक कुठं तरी छत्री मिळाली, तसं कोणाकडनं मिळेल त्याला समजतं. आता मी छत्री दिल्यानंतर आमचे जे सहकारी आहेत त्यांनाही वाटलं की आपण थोडंसं हे करा, त्यांनी थोडा हात पुढे केला की बाकीच्या छत्र्या आहेत का मी देतो, असं म्हणजे ही ते आमच्या शिवसेनेमध्ये एक रक्तामध्येच ते भिनलेलं आहे समाजसेवा, त्यामुळे ते ॲटोमॅटिक ते होऊन जातं, त्याला कुठलंही कारण लागत नाही, काही नाही, सहज घडून जातं. त्याच्यामध्ये कुठलं बॅनरबाजी नाही, काय नाही, काय नाही, अगदी सहज.
सर, काय बोलणार आहे? आज यांचा वाढदिवस आपल्या शाळेत अ, मुलांसोबत वाटप करण्यात आलेला आहे.
सर्वप्रथम अभिनव विद्या मंदिर शाळेकडून दिनेश शेट्टे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दिनेश शेट्टे साहेब हे नेहमी हाकेला धावणारे व्यक्ती आहेत. मग ते कोणत्या पक्षाचे आहेत का, कोणती पक्षाची शाळा आहे किंवा कोणत्या पक्षाचे व्यक्ती आहेत याचा कधीच विचार केलेला नाही त्यांनी. आमच्यासाठी तर आम्ही जेव्हा जेव्हा त्यांना हाक मारतो, जेव्हा जेव्हा कोणतीही समस्या असेल शाळेच्या संदर्भातली, त्या समस्येला हाकेला ओ देणारे आमच्याकडं आमचे पालकत्वच जणू काही त्यांच्याकडे आहे. आणि आमच्या कोणत्याही समस्या असू द्या, आम्ही कधीही बोलवलं त्यांना, अगदी रात्री बेरात्री जरी बोलवलं तरी ते आमच्यासाठी धावून येत असतात. काही प्रसंग शाळेमध्ये घडत असतात, विद्यार्थी आहेत म्हटल्यानंतर काही प्रसंग असतात, घडतात, आणि अशा वेळेस आम्हाला पहिला नाव आठवतो तो म्हणजे दिनेश शेट्टे साहेब. असे अनेक प्रसंग घडलेले आहेत की ज्यामधून शाळेला शाळेचं नाव खराब होऊ नये, कुठं कलंकित होऊ नये, अशा वेळेसुद्धा दिनेश शेट्टे साहेब आम्हाला धावून आलेले आहेत. कोणताही प्रसंग असो, कोणतीही गरज असो, आज वाढदिवसानिमित्त त्यांनी छत्र्यांचा वाटप केले, हे एक नॉमिनल उदाहरण आहे. त्यांनी आतापर्यंत युनिफॉर्म वाटलेले आहेत, वह्यांचं वह्या वाटलेल्या आहेत शाळेसाठी, आणि आणखीन काही प्रसंग आहेत की त्या प्रसंगाला ते धावून आलेले आहेत. असे आमच्यासाठी एक पालक म्हणून शाळेचं नेतृत्व करतात. त्यांना पुनश्च एकदा शाळेच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, काय सांगाल आपण आज या कार्यक्रमासाठी?
नाही, दिनेशजी शेट्टे जे शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख आहेत आणि पक्ष आणि पक्षाच्या बाहेर पण जाऊन ते गेले कित्येक वर्ष सामाजिक कार्य करतात आहे. शैक्षणिक विभाग म्हणा किंवा सामाजिक विभाग म्हणा किंवा आणखीन कुठे क्रीडा क्षेत्रात म्हणा किंवा आणखीन वैद्यकीय क्षेत्रात, प्रत्येक क्षेत्रात ते अग्रेसिव्ह होऊन काम करतात. आजचा पण कार्यक्रम त्यांनी लावला, आम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला इकडे आलो होतो आणि नेमकं आम्हाला या कार्यक्रमाचा आनंद लुटता आला. लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला पण आनंद झाला की आम्हाला आमचं लहानपण आठवलं आणि ते दिनेशजीमुळे आज आठवलं. तर दिनेशजींना हार्दिक शुभेच्छा. त्यांनी यापुढे वर्षानुवर्ष असंच फिट राहून त्यांनी कार्य करावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.